अजित पवार यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक गुन्हे शाखेने दाखल केलेल्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टवर ज्येष्ठ समाजसेवक Anna Hazare यांनी आक्षेप घेतलाय. विशेष म्हणजे न्यायालयानं त्यांचा हा आक्षेप मान्य केला असून निषेध याचिका दाखल करायला वेळ दिलाय. गुरुवारी 13 जूनला विशेष सत्र न्यायालयाचे न्यायमूर्ती राहुल रोकडे यांच्यासमोर या प्रकरणी सुनावणी झाली. या प्रकरणाची पुढची सुनावणी आता 29 जून रोजी होणार असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलंय. त्यामुळे पुढच्या सुनावणी दरम्यान कोर्ट काय भूमिका घेतं हे पाहावं लागेल. अजित पवारांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, कारण शिखर बँक प्रकरणी क्लोजर रिपोर्टवर आता ज्येष्ठ समाजसेवक Anna Hazare यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि हा आक्षेप न्यायालयानं मान्य केलाय. त्यामुळे आता पुढच्या सुनावणीत कोर्ट नेमकी काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
काम एकदम जोरात चालू आहे, पण काम एकदम जोरात चालू आहे फास्ट.
आर्थिक गुन्हे शाखेच्या क्लोजर रिपोर्टवर Anna Hazare यांनी आक्षेप घेतला. या प्रकरणाची पुढची सुनावणी आता 29 जून रोजी होणार आहे.
सगळ्या भागातले गव्हर्नमेंट मिळाले बिलाचे
त्यामुळे न्यायालय आणि कोर्ट आता काय भूमिका घेतं हे पाहावं लागेल.
आरोप.
जागे झाले त्याबद्दल मी अण्णांचं अभिनंदन करतो. राळेगण सिद्धीमध्ये हालचाल सुरू झाली आणि ती अजित पवारांच्याच बाबतीत सुरू झाली, याबद्दल मी अण्णा हल्ले, अण्णा बोलले, अण्णांनी पत्र लिहिलं याबद्दल मी अण्णांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. पण या महाराष्ट्रामध्ये फक्त शिखर बँक घोटाळा झालेला नाही. गेल्या 10 वर्षामध्ये या राज्यामध्ये आणि देशामध्ये घोटाळेच घोटाळे झालेले आहेत.
आज जर ते बोलत असतील तर त्यांना पक्षात घेतलं, उपमुख्यमंत्री केले, अनेक भ्रष्ट लोकांना घेतलं. त्यावेळेस जर Anna Hazare उठून बसले असते तर आज मात्र अनेक भ्रष्टाचारांना आणि सरकारमध्ये झालेला भ्रष्टाचार, मागच्या 5 वर्षामध्ये अनेक मंत्र्यावर गंभीर आरोप होते, ते आरोप अनेक मंत्र्यावर होते, भारतीय जनता पक्षातील जवळपास 10 मंत्र्यावर आरोप होते. त्यावेळेस Anna Hazare बोलले असते तर कदाचित भ्रष्टाचारांना आळा घालता आला असता. परंतु आज जे बोलले ते त्यामध्ये आम्ही एवढंच म्हणू की Anna Hazare आता झोपी गेलेले जागे झालेत याचा आनंद आहे.
Zee 24 Taas.